एक ब्रेकिंग न्यूज आहे. भिलवडी आणि परिसरातल्या शेतकऱ्यांमध्ये शेतात मगर शिरल्यामुळं भीतीचं वातावरण पसरलं आहे. भिलवडी आणि परिसरामध्ये आलेल्या महापुरानंतर आता मगरी शेतात शिरताना दिसत आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड गोंधळ आणि घबराट निर्माण झालेली आहे. आज चोपडेवाडी रस्त्यावर असणाऱ्या सुभाष चौगले यांच्या शेतामध्ये एक मगर आढळून आली. तब्बल एक तासाच्या प्रयत्नानंतर ही मगर पकडून सुरक्षितपणे तिला जखडण्यात आले आणि त्यानंतर तिला भिलवडी येथील कृष्णा नदीच्या पात्रात सोडण्यात आलं. सुभाष चौगले आणि धन्यकुमार चौगले यांच्या सतर्कतेमुळं संभाव्य अनर्थ टळला. 4-5 वर्षाची ही मगर अत्यंत आक्रमक होती. मात्र प्राणीमित्र जावेद शेख, महेश शिंदे आणि अभिजित चौगले यांनी शिताफाने तिला ताब्यात घेतलं. यानंतर वन विभागाचे अधिकारी अशोक जाधव आणि सुरेखा लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली मगरीला नदीच्या प्रवाहामध्ये सुरक्षितपणे सोडण्यात आलं. महापुरानंतर वाढलेल्या पाण्याच्या प्रवाहामुळे मगरी नदीबाहेर शिरत असल्यामुळं शेतकरी वर्गामध्ये भीतीचं वातावरण आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांनी सतर्क राहून सुरक्षितपणे आपल्या शेतात वावरण्याचं आवाहन जनता न्यूजच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. महापुरामुळं झालेलं नुकसान, मधल्या काळामध्ये बिबट्याचा वावर आणि आता मगर थेट शेतात, यामुळं शेतकरी हवालदिल झाला आहे.